श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. आज होती नवरात्रीची सातवी माळ. देवीचं स्वरूप होतं कालरात्री माता. आजचा नैवेद्य होता गूळ आणि आजचा रंग होता ऊर्जेचं, शक्तीचं, साहसाचं, आरोग्याचं, शुद्धतेचं आणि धैर्यशालीपणाचं प्रतीक केशरी रंग. कालच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आज जी मुलगी साडी नेसवण्यासाठी येणार होती तिला अचानक गावी जावं लागल्यामुळे तिने ती साडी माझ्याकडे ठेवली होती. खरं तर ज्वेलरी पण तिनेच आणणं अपेक्षित होतं, पण तिने ती आणली नव्हती, त्यामुळे मग मी माझ्याकडचीच सगळी ज्वेलरी वापरली होती आणि छान देवीचा साजशृंगार केला होता. खरं तर आज प्रचंड पाऊस होता आणि आज अर्चितचे बाबाही ऑफिसला गेले होते, त्यामुळे मग अर्चितला घेऊन मला खाली यावं लागलं. कारण आधी वाटलं होतं की काकूंच्या घरी तो थांबेल, पण तिथेही तो थांबला नाही, कारण सकाळी सकाळी उठल्या उठल्या त्याला थोड्या वेळासाठी तरी मीच लागते जवळ, त्यामुळे मग तो तिथेही थांबला नाही. सो मग त्यालाही घेऊन खाली आले. खरं तर 1.5-1 तास जातो साधारण साडी वगैरे नेसवण्यात देवीला, आणि इतका वेळ माझं बाळ बिचारं बसलं होतं. सुरुवातीला थोडा वेळ रमला तो तिथे, पण नंतर बोर झाला, त्यामुळे मग नंतर मी थोडा वेळ मोबाईल दिला त्याला. पर्याय नसतो कधीतरी, स्क्रीन टाईम इच्छा नसली तरी द्यावा लागतो मुलांना. प्लस रांगोळी काढणारीही मुलगी आली नव्हती, त्यामुळे मग अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि मग घरी आलो.
किती फुल आले? तीन तीन फुल आले? किती आले? तीन चार. तर आजच्या दिवसाची सुरुवात ही छान अशी तीन तीन फुलांनी झाली आहे. मस्त गुलाबी अशी तीन फुलं आली. खाली डाव सुरू आहे क्रिकेटचा. पाऊस येतोय रात्रीपासून. अशी छान तीन फुलं आली आहेत. चला बाप्पाला व्हायची, दुसऱ्या हातात एक घ्या. चला हाय बाप्पाला व्हायचं ना, बाप्पाला व्हायचं फुल.
त्यानंतर मग देवांची छान पूजा करून घेतली, देवांची आरती घेतली. छान गुलाबी जास्वंदीला तीन फुलं आली होती, सो ती तिन्ही फुलं देवांना वाहून घेतली. आणि अर्चितला कधीही विचारलं की किती फुलं आले, त्याचं एकच उत्तर ठरलेलं असतं, 3-4. सो मग छान देवांची आरती वगैरे केली.
मी आत्ता बनवते कडाकणी आणि खरं तर मागच्या 2-3 दिवसापासून मी प्लॅन करते बनवायला, पण पॉसिबल होत नव्हतं, कारण कडाकणी म्हटलं की तेलकटाचं काम आलं, तळणीचं काम आलं आणि तळणं म्हटलं की मग अर्चितला थोडंसं मॅनेज करावं लागतं, त्याला कुठंतरी गुंतवावं लागतं. तर आत्ता मी त्याला TV लावून दिला आहे आणि अगोदर मी पीठ मळून घेतले. हे पीठ कसं मळलं हेही सांगते.
पीठ मळून घेतलं आणि आता लाटून आणि तळून घेणार आहे. त्यामुळे मग एरवी त्याला स्क्रीन टाईम मिळत नाही, पण मग असं काही असलं की मला त्याला थोडं TV लावून द्यावा लागतो, पर्याय नसतो. सो आत्ता मी त्याला थोडा वेळ TV लावून दिला आहे. आत्ता सध्या तरी तो TV बघत बसला आहे. सो आता म्हटलं पटापट कडाकणी करून घ्यावी. आणि आज देवीला गुळाचा नैवेद्य आहे, तर वेगळा काहीतरी नैवेद्य दाखवण्यापेक्षा ही मी गव्हाची आणि गुळाचीच कडाकणी करते. तर म्हटलं मग कडाकणीच करावी.
खरं तर कडाकणी ही आठव्या माळ्याला केली जातात, पण आठव्या माळेला म्हणजे उद्या अर्चीच्या बाबांना ऑफिसमधनं यायला थोडा उशीर होणार होता, त्यामुळे म्हटलं आज करून घ्यावी. म्हणजे पीठ वगैरे मळून ठेवेन आणि तळण्याच्या वेळीपर्यंत अर्चीचे बाबा येतील, सो मग ते त्याला बघतील थोडा वेळ. कडाकण्यांसाठी मी 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी हरभरा पीठ आणि 4 चमचे बारीक रवा घेतला होता. त्यानंतर थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि वेलची आणि थोडीशी जायफळ पूड हे सगळं टाकून घेतलं होतं. त्यानंतर 1 वाटी गूळ किसून घेतला होता आणि गुळाची बरणी काढली की लगेचच अर्चितची लुडबुड सुरू होते की त्याला गूळ खायचा असतो. सो मला खाऊ दे खाऊ दे लगेच सुरू असतं त्याचं. आणि तुम्ही बघू शकता खालीही त्याची लुडबुड सुरू असते. त्याला ती प्लेट हवी होती ॲक्च्युली गुळाची. त्याला वाटलं की मम्मा जे गूळ चिरते ती अख्खी प्लेट मला देईल. <laughs> सो मी पटकन त्यातला गूळ काढून घेतला आणि मग थोडासा गूळ त्याच्यात ठेवला आणि मग ती प्लेट त्याला देऊन टाकली. तर 1 वाटी गूळ आणि त्याला 1 वाटी पाणी असं घेतलं होतं आणि हे गॅसवरती छान उकळून घेतलं जेणेकरून गूळ पटकन विरघळला जाईल. आणि गरम गरम पाणी ओतलं की कडाकणीही छान खुसखुशीत होतात. त्यानंतर एका वाटीमध्ये 2 चमचे साजूक तूप गॅसवरती कडक गरम करून घेतलं होतं व याचं मोहन त्या पिठाला घातलं होतं. त्यानंतर हे पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप व्यवस्थित चोळून घ्यायचं सगळ्या पिठाला. तूप चोळून झालं की आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते पाणी गाळून या पिठामध्ये ओतायचं. जर गुळामध्ये काही इम्प्युरिटीज असतील तर त्याही निघून जातील. आणि गरम गरमच पाणी ओतायचं जेणेकरून पीठ छान मऊसूद मळलं जातं आणि कडाकणी अजून खुसखुशीत होतात. मळताना थोडीशी काळजी घ्यायची कारण पाणी गरम असतं त्यामुळं पीठही गरम होऊन जातं. सो असं एखाद्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा उलटणं आपलं असतं त्याच्या साहाय्याने तुम्ही पीठ थोडंसं सुरुवातीला मिक्स करून घ्या आणि एक 1.5-2 मिनटांनी थोडंसं थंड झालं की मग पीठ छान मळून घ्या. हे पीठ मळल्यानंतर कमीत कमी 15 मिनटांसाठी तरी ठेवून द्या. मी साधारण तासभरासाठी मुरण्यासाठी ठेवून दिलं होतं कारण अर्चीचे बाबाही आले नव्हते तोपर्यंत आणि ते आल्याशिवाय मी तळायला घेणार नव्हते, कारण तुम्ही बघू शकता सतत अर्चित पायापाशी लुडबुड करत असतो आणि मग तळण्याच्या कामाला मला थोडी भीती वाटते, त्यामुळे मग ते करून ठेवलं आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक तेही सगळा पूर्ण करून घेतला. तोपर्यंत अर्चितचे बाबाही आले होते.
खरं तर मी थोडंसं कडकच पीठ मळते, कठीण पीठ मळते, कारण जेवढं पीठ कठीण असेल तेवढी कडाकणी ही कमी तेल पितात आणि अगदी खुसखुशीत होतात. थोडंसं लाटायला त्रास पडतो, पण खूप छान होतात कडाकणी आणि अजिबात तेलकट होत नाहीत. आणि कारण की मी ही अर्चितलाही देणार होते, त्यामुळे मग आवर्जून थोडंसं कठीणच पीठ मळलं होतं की जेणेकरून कमीत कमी तेल प्यावी ती. आणि खरंच खूप छान खुसखुशीत झाली होती, अजिबात तेलकट नव्हती. आणि आता त्याचं डेली हेच रुटीन झालं की उठून आला, ब्रश केला की सगळ्यात पहिल्यांदा त्याला काय खायचं असतं तर कडाकणं, आणि त्याच्यानंतर मग बाकीचा ब्रेकफास्ट म्हणजे मग पोहे असेल, चपाती असेल, जे काही असेल ते. पण उठल्या उठल्या रोज त्याला <laughs> पहिल्यांदी एक कडाकणं लागतं. सो आता हे त्याचं रुटीन झालं आहे ऑलमोस्ट. तर मग ह्याच पद्धतीने सगळी कडाकणी करून घेतली आणि त्यानंतर सगळे मग तळून घेतली छान. ऑलमोस्ट एक 30-35 कडाकणी झाली होती मीडियम साईजची. सो मग सगळी ती तळून घेतली. कडाकणी तळताना थोडीशी मीडियम गॅसवरच तळायची, फार स्लो पण नाही ठेवायचा, फार हाय पण नाही करायचा गॅस.
तर आता सगळी कडाकणी करून झाली आहेत माझी आणि या नादात देवांना दिवा आणि आरती राहिली मेन म्हणजे, त्यामुळे आता सगळ्यात पहिल्यांदा देवांना दिवा आणि आरती करून घेणार आणि देवांना छान कडाकण्यांचा नैवेद्य दाखवणार आणि लगेचच पुन्हा सोसायटीच्याही आरतीला जायचं आहे.
त्यानंतर मग घरातल्या देवांची छान आरती घेतली. अर्चूलाही आज ऑरेंज कलर होता, त्यामुळे असा ऑरेंज कलरचा शर्ट घातला होता. खरं तर त्याच्या दिवसात 3-4 शर्ट बदलणं होतं, कारण खाताना काहीतरी सांडतो, काहीतरी उचापती सुरूच असतात त्याच्या. पण मग सकाळच्या आरतीला तर घालणं झाला नव्हता, त्यामुळे मग संध्याकाळच्या आरतीला आवर्जून त्याला केशरी रंगाचा शर्ट घातला होता. त्यानंतर देवांना छान कडाकण्याचा नैवेद्य दाखवला आणि मगापासून आर्चीची गडबड सुरू होती की मला ते दे जे काही तू बनवलं असते, कारण त्याला कळलं होतं की मम्माने काहीतरी नवीन पदार्थ बनवला आहे. आणि खरं तर ॲक्च्युली त्याला अगोदर असं वाटत होतं की ते पापड आहेत. सो मग सगळ्यात अगोदर त्याला कडाकणं दिलं आणि लाईफमध्ये फर्स्ट टाईम त्याने ते खाल्लं होतं आणि त्याला इतकं आवडलं त्याला. त्यानंतर खाली आरतीला जाऊन आले.
आरतीला खाली जाऊन आले. आता आज भोंडला पण आहे, त्यामुळं परत 9:30ला खाली जायचं आहे. आत्ता सगळ्यात अगोदर आज जेवणासाठी बनवलं आहे फोडणीचा भात, भजी आणि ही खाली प्रसादाची खिचडी मिळाली होती. प्रसादाची खिचडी आणि पेढा मिळाला होता खाली. आता जेवण करणार आणि पुन्हा 9:30 वाजता भोंडल्यासाठी खाली जाणार आहे.
तो मागे लागला होता, पण नंतर पाऊस खूप होता, म्हटलं नको न्यायला. एक तर सकाळी पण बराच वेळ तो खाली होता, म्हणून नेला नाही त्याला खाली. पण आत्ता तर तो झोपून गेला. आता पुन्हा 10, 10:30ला बरोबर उठेल आणि परत दंगा सुरू होईल त्याचा.
जेवणं झाल्यावर किचन आवरला आणि खाली गेले. खूप दिवसांनी अशी भोंडल्याची अरेंजमेंट सगळी बघत होते आणि अचानक शाळेच्या दिवसांची आठवण झाली. I guess शाळेनंतर पहिल्यांदाच मी आज भोंडला खेळले. छान भोंडल्याची गाणी म्हटली, फेर धरले. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी फुगड्याही खेळल्या आणि त्यानंतर सोसायटीतल्या काही मुलींनी देवीच्या गोंधळाचा एक छोटासा नृत्याविष्कार सादर केला आणि असा संपला आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Stay tuned.